शेवटचे श्वासापर्यंत ऋणी राहील. तुम्ही हाक माराल तर तुमची हाकेला नवनीत राणा तुमच्या पाठीशी उभी राहील. या मतदारसंघामध्ये तीन उमेदवार दिलेले आहे. तीन उमेदवार पैकी एक पार्सल उमेदवार आहे. एक काय आहे? अरे त्या पार्सलला माझा प्रश्न आहे, गेल्या पाच वर्षापासून जेव्हा आमचे शेतकऱ्यांची संघर्षाचे दिवस होते तेव्हा पार्सल मुंबईमध्ये झोपा काढत होता. तेव्हा माझे दर्यापूर अंजनगावच्या, तेव्हा माझे अंजनगाव दर्यापूरचे शेतकऱ्यांची आठवण का आली नाही? त्या पार्सलला माझा प्रश्न आहे, जेव्हा दिवस रात्र माझा शेतकरी त्या शेतरस्त्यामध्ये मातीचे रोडवरून जात होते तेव्हा या पार्सलला माझे शेतकऱ्यांचे शेतरस्त्याची आठवण का आली नाही? या पार्सलला माझा प्रश्न आहे, पाच वर्षानंतर इलेक्शन मध्ये आला आणि तिकीट घेऊन आमच्या डोक्यावर बसायला आला. अरे आपण पार्सलला डोक्यावर बसू काय? आपण पार्सलला डोक्यावर बसवणार काय? अरे ते आम्हाला शिकवतात की महायुतीचा धर्म पाडा. जेव्हा नवनीत राणा लोकसभामध्ये उभी होती तेव्हा महायुतीचा धर्म कुठे गेला होता? तेव्हा नेत्यांसोबत बसून, काँग्रेसवाल्यांच्या नेत्यांसमोर बसून दिवस रात्र नवनीत राणाला पाडण्याचा प्रयत्न करत होता. अरे नवनीत राणाच्या रक्तात छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा रक्त आहे. अरे तुम्ही माझे पदाचा पराभव केला असाल, सहा आमदार मिळून मला फक्त दहा हजार मत कमी पडले होते. जर तुमच्यामध्ये एवढी धमक होती तर नवनीत राणाला दोन ते तीन लाखांनी पडायचा होता. तेव्हा आम्ही समजले असते, तेव्हा आम्ही समजले असते. अरे बाहेरचे येऊन आमच्या गावात राजकारण करा, आता बर्दाश्त करणार नाही. चौदा मध्ये चौदा नऊ ते चौदा आणि चौदा मध्ये तुम्ही आमच्या डोक्यावर आमच्या गावामध्ये येऊन राजकारण केला. अरे पार्सलला प्रश्न विचारा सगळ्या मतदारांना की सिटी कॉर्पोरेटिव्ह बँक जे.